तुम्ही आलात कॅनडावरून, तर त्याच्यानंतर लगेच लग्न केलं का? म्हणजे एक दीड वर्ष
नाही, नाही.
नाही.
थांबून असं काही?
हो, त्याच्यानंतर आम्ही नाईंटी नाईनमध्ये मी परत आले, नाईंटी नाईन डिसेंबर, आणि
अ, हो, एक दीड दोन वर्ष.
टू थाउजंड मध्ये लग्न झालं.
टू थाउजंड वनमध्ये आमचं लग्न झालं. सो साखरपुडा झाला आमचा चार महिन्यांनी, कारण तोपर्यंत आईबाबांना दोघांनी सांगितलं होतं आणि आईबाबांना अंदाज आला होता की आता ह्यांना एकमेकांबरोबर आयुष्य घालवायचं आहे.
हं. माहिती होतं. हं. हं. हं.
त्यामुळे मग हळूहळू मग एप्रिलमध्ये आमचा साखरपुडा आला आणि मग एक वर्ष परत मी फॉर अ फ्यू मंथ्स परत गेले होते कॅनडाला आणि मग येऊन माझं लग्न झालं दोन हजार एकमध्ये.
हं. पण अ, सुबोध सर, अ, मला विचारायचं आहे की म्हणजे ह्या तर कॅनडाला शिकतच होता, पण तुमचं इथे स्ट्रगल अभिनय क्षेत्रात कसं सुरू होतं आणि तिथपर्यंत तुम्ही असे आता जसे फेमस आहात तसे तसे फेमस होतात का?
नाही, नाही. इनफॅक्ट ती आली नाही, नाही ती आली, आमचा साखरपुडा झाला तेव्हा मी नोकरी करत होतो.
आणि तेव्हा तुम्ही काय स्ट्रगल सुरू होतं? अच्छा, कोणती नोकरी करत होता?
आम्ही दोघंही एकाच कंपनीत होतो.
हं.
इनिका टेक्नॉलॉजीज नावाची एक पुण्यातली कंपनी होती.
हं, हं.
तर त्याच्यातच मी जॉब करत होतो. मग ही आल्यानंतर ती पण तिकडे जॉईन झाली. ती तीन चार महिने तिकडे होती. मी एक सहा महिने तिकडे होतो. मग ती गेल्यानंतर मी जॉब सोडला आणि मग मी इकडे आलो आणि तिला माहिती होतं की आता माझ्याकडे वर्षभर वर्षभर तर माझ्याकडे काहीच काम नव्हतं.
हं.
मी तर बेकार होतो.
हं.
मी कोणाच्या तरी एकांकिका बसव, क्रिकेटची प्रॅक्टिसेस कर महिन्यान महिने. पण मी आनंदी होतो. I was so happy, कारण माझ्या क्षेत्रात मला काम करायचं होतं आणि प्रेशर होतंच, कारण लग्न ठरणार आणि माझ्याकडे काही काम नव्हतं.
हो.
अर्थात ते होतं.
हं, हं.
पण आम्ही दोघं बोललो आणि ती म्हणली की तू कर, त्याच्यात मी नोकरी करणारच आहे.
हं.
त्यामुळे तिने आल्यानंतर तिने जॉब करायला सुरुवात केली. तोपर्यंत माझ्याकडे काही काम नव्हतं. लग्नानंतर तिचा पायगुण म्हणून माझ्याकडे हळूहळू काम यायला लागलं. मग पहिली सिरियल, मग दुसरी सिरियल, मग त्याच्यातनं पुढचं काम, मग सिनेमा, नाटक, मग एक एक गोष्ट.
नक्कीच छान. पण अ, लग्न करताना घ मॅमच्या घरातून असा काही विरोध होता का? की नाही म्हणजे तुम्ही ऑफको ऑफकोर्स मुलांनी जॉब करणं आणि त्यांच्या मुलीला एक तेव्हाच्या काळात सुखी ठेवणं, फक्त हे अ, कमिटमेंट्स देऊन चालत नव्हतं, कारण की पैसे.
थँकफुली तिच्या आईवडिलांनी हे प्रेशर मला कधी दिलं नाही.
हं.
माझ्या आईवडिलांनी पण हे प्रेशर मला कधी दिलं नाही. कदाचित ते त्यांच्या मनात असेल, पण त्यांनी कधी ते बोलून दाखवलं नाही.
बोलून दाखवा.
दुसरी गोष्ट, हे तर माझं ठरलंच होतं की इथे समजा दोन तीन वर्ष काम करून आपल्याला काहीच नाही मिळालं तर जॉब तर मी कुठेही केला असता, कारण तेवढा एक्सपिरियन्स होता माझ्याकडे मार्केटिंगचा आणि माझं शिक्षणही झालं होतं.
हं. हं. हो.
त्याच्यामुळे ते तर मिळालं असतं, पण मला ही मिळालेली संधी सोडायची नव्हती. मला ज्या क्षेत्राची मला आवड होती, ज्याच्यात मला काम करायला आवड आवडणार असतं, तिथे मला तिथे मला थोडा का होईना मला स्ट्रगल करायचा होता. आणि तिची तयारी होती, त्यामुळे ती नोकरी करणार होती.
हं.
त्यामुळे आम्ही काही उपाशी एकशे टक्के राहिलो नसतो.
असं.
थोडे दिवसानंतर कदाचित ती लग्नानंतर सुद्धा एक दीड वर्ष जर मला काहीच काम मिळालं नसतं तर मला गिल्टी वाटलं असतं.
हं.
तर मला असं वाटलं असतं की मी काहीच करत नाही मंजिरीसाठी, आणि मग मी परत येऊन कदाचित नोकरी केली असती. पण मी म्हटलं तसं की लग्न करून ती आली आणि तेव्हापासून मला काम मिळायला सुरुवात झाली.
Lucky charm. <chuckles> So लग्न कसं झालं? एकूणच बोलणी कशी झाली? कांदे पोहेचा कार्यक्रम वगैरे प्रॉपर झाला होता का?
नाही, काहीच नाही,
नाही.
नाही?
काहीच नाही,
कांदेपोहेचा कार्यक्रम नाही झाला. माझे आई-बाबा इकडे नव्हते, ते अजून कॅनडालाच होते.
हं, कॅनडाला होते.
पण माझे मोठे काका-काकी होते, त्यांनी अ, ते सुबोधच्या घरी गेले आणि अ, सुबोधच्या आई-बाबांशी, आजी-आजोबा होते तेव्हा, त्यांच्याशी बोलले आणि मग जनरली दोन्ही घरच्यांनी, दोन्ही दोन्ही दोन्हीकडच्या घरच्यांना माहिती होतं की मुलांनी ठरवलेलं आहे लग्न.
हं.
त्यामुळे मग जसं जनरली साखरपुड्याची तारीख ठरली, मग लग्नाची तारीख ठरली, असं सगळं अ, म्हणजे असं सगळं काही विदाऊट एनी काय खूप काही थ्रिल वगैरे काही नव्हतं
विश्वास ठेवून होता. हं, असं झालं. काही झालं नाही.
काही कॉम्प्लिकेशन न होता
आमच्या लग्नात.
नव्हते.
कॉम्प्लिकेशन्स काही, अ, अ, साधं सरळ.
कारण माझ्या घरच्यांच्या फार काही अपेक्षा नव्हत्या.
<chuckles>
हं.
तिच्या घरचे आणि माझ्या घरचे तितके साधे आहेत. तिचे आई वडील, माझे आई वडील, माझे आजी आजोबा.
हं.
तेव्हा माझी आजी गेली होती, पण माझ्या आजोबांनी सांगितलं की नाही, तुमचं पहिलं कार्य आहे, त्यामुळे आजी गेली तरीसुद्धा तेराव्या दिवशी तुम्ही साखरपुडा करा. त्यामुळे अगदीच मोजक्या लोकांमध्ये आम्ही, तिचे आईवडील पण साखरपुड्याला नव्हते, श्वेता पण नव्हती, तिचा सख्खा भाऊ नव्हता, तिचे काका आणि एक तिचे जवळचे लोक आणि आमचे एक माझे जवळचे लोक, असे तीस चाळीस लोकांमध्ये आम्ही कदाचित घरच्या घरीच साखरपुडा केला असेल.
हं. हं. घरी साखरपुडा केला. पण अ, मला ते विचारायचं की तुम्ही जसं म्हणाल की एअरपोर्टवर माझे मी काय बोलू आणि काय नको असं झालं. पण अगदी फायनली तो दिवस आलाय, लग्न होतंय. अ, नवरीच्या म्हणजे नवरी म्हणून मंजिरी उभी राहते पाटावर. सो ते एक फिलिंग कसं होतं नवरी म्हणून मंजिरीला बघताना?
मी खरं सांगू का, माझ्यासाठी एक्साइटमेंट लग्नापेक्षा सुद्धा जास्त तिचं परत येणं होतं, कारण ती परत आल्यानंतर आमचं लग्न होणारच होतं.
हो. होणारच होतं. हां, ते आहेच. <chuckles> पण नवरी असतं ना एक अशी बायको होणार आहे फायनली, येस मी अ, आता ही हिचा नवरा म्हणून ओळखला जाणार आहे किंवा ही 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 माझी बायको होणार आहे. ते एक फिलिंग असतं ना लग्नाच्या दिवशी.
नाही, अर्थात अस अर्थात असतं. आणि जिच्यासाठी किंवा जी माझ्यासाठी इतकी वर्ष आम्ही थांबलोय, दहा अकरा वर्ष आम्ही एकमेकांसाठी थांबलो होतो.
हो.
तर दहा अकरा वर्षानंतर फायनली तो दिवस आला. त्या दिवसाचा आनंद, ती घरी आल्यानंतर की आता ही आपल्याबरोबर कायमची असणार आहे, हा आनंद तो होताच. पण मी म्हटलं तसं की त्याची सुरुवात ती एअरपोर्टला आली तिथपासून झाली.
तिथपासून झाले.
त्यामुळे तिकडे आल्यानंतर असं काहीच घडणार नव्हतं की ज्यांनी आमचं लग्न होणार नव्हतं.
झालं नाही. हं, हं.
त्यामुळे ते ते त्या पीकचं एक्सप्रेशन
नाही म्हणजे एक्सप्रेसच नाही करू शकत असं टाइपचं.
हां एक्सप्रेस नाही करू शकत. लग्नाचा आनंद ऑफकोर्स होता, कारण ती व्यक्ती माझ्या आयुष्यात कायमस्वरूपी आता येणार होती, जिच्यावर माझं मनापासून प्रेम होतं आहे, तर तो आनंद ऑफकोर्स होता.
असं. कायमची स्वरूपी होती.